झाली करते ना आता गावात. सचिन ये, सचिन कुठे गेला पाटील? संभाजी ये. दाबणे ये इकडं. या दाबणे आल्याशिवाय पूर्ण नाही होणार उद्घाटन, भूमिपूजन. ते आता स्टेजवर बसायला लागलो तिथं. हे फोटो काढा रे, का लावून टाका उद्या. थोडा. संभाजी बोलला का? संभाजी. हो महाराज या, सुभाष महाराज करमरे या. अरे या पुढे या. मनोहर मालकर या, तुम्ही पण राहिलेत ना? सोडले का तुम्ही? बरं, कोण राहिलं अजून? हो, वदरचं पाटील या तुम्ही पण. अरे या. अरे जावायला पण मान दिला पाहिजे बाबा. या. आहे ना नारळ एक राहिला बघा.
जय शिवाजी.
बदल घ्या.
हा हा, आता दिसू द्या आम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शेवटी आपण कुठलाही कार्यक्रम करायचा असेल का अधिष्ठान असलं पाहिजे. ते गणपती अधिष्ठान या ठिकाणी आहे. गणपतीच्या प्रतिमेला आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावा. त्यानंतर दीपपूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला देखील या ठिकाणी संतोष भोईर यांना विनंती करतो आपण करावा. भाई भाई गायकर उपजिल्हा प्रमुख यांना विनंती करतो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावा. सर्वांना विनंती, आपण कृपया जर मंडपात आले तर आपण.